Laksh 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 Laksh.
जिल्हा आहेर सुवर्णकार समाज सांस्कृतिक संस्थेतर्फे महाराष्ट्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार, त्याचबरोबर समाजातील महिलांसाठी हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना सुंदर, सुसंस्कृत, संस्कारी समाज फक्त महिलांकडूनच घडू शकतो. होम मिनिस्टर पद मंत्रिमंडळात जसे महत्त्वाचे मानले जाते, तसेच घरातील गृहिणीला जेव्हा चार चौघात होम मिनिस्टर म्हटले जाते तेव्हा नक्कीच कुठल्याही महिलेची मान अभिमानाने उंचवत असल्याचं अध्यक्षा कीर्ती थोरात यांनी सांगितले. समाज संघटन फक्त व्यक्तीच नाही तर विचारांचे व्हायला हवे. विचारांच्या संघटनातून व्यक्तीचा विकास होतो असे मत या कार्यक्रमात सपना खरोटे यांनी व्यक्त केले. यावेळी संगीता दुसाने, वसुधा जानोरकर, ज्योत्स्ना सोनार, स्वाती घोडके यांच्या हस्ते मान्यवर महिलांचा सत्कार करण्यात आला. अनुपा सोनार यांनी सूत्रसंचालन केले.
काय सांगाल आजच्या या कार्यक्रमानिमित्त? महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता संस्थेने.
आजचा कार्यक्रम सगळ्या महिलांनी खूप आनंदाने केला. सगळ्यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला. समाजातल्या बरं भरपूर बायका आल्या होत्या. त्यांनी सगळ्यांनी खूप आनंदाने हा खेळ खेळला. त्याच्याने सगळे आज आनंदित होऊन गेले आणि पहिल्यांदाच असा मोठा खेळ घेतला आम्ही. आमच्याकडे हळदी कुंकू खूप वेळा झालं, पण हा कार्यक्रम आज पहिल्यांदाच असा घेतला आम्ही.
आज अ, या ठिकाणी हा जो कार्यक्रम घेतला होम मिनिस्टर, यानिमित्त महिलांचा प्रचंड सहभाग दिसला. असाच सहभाग राहण्यासाठी काय संदेश द्याल?
आजच्या या कार्यक्रमाचा महिलांचा सहभाग प्रचंड होता आणि संस्मरणीय असा हा कार्यक्रम झालेला आहे. तसा हरिओम सांस्कृतिक संस्थेचा प्रत्येक कार्यक्रम सगळ्यांच्या आठवणीत राहावा आणि त्याची चर्चा कमीत कमी महिनाभर तरी होते. तर मला वाटतं आजच्या हळदीकुंकाची चर्चा पुढच्या वर्षीच्या हळदीकुंकापर्यंत चालेलच. आणि अत्यंत खूप सुंदर कार्यक्रम झालेला आहे आणि असे अनेक उपक्रम संस्था करणार आहे आणि एक आपल्या समाजाचं नाव एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवेल अशी मला खात्री आहे. एक विशेष असं आहे की मी सामाजिक कार्य अनेक ठिकाणी केलं, वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम केलं, तर मला बघण्यात आलं की महिलांमध्ये गुण असतात पण ते हेरले जात नाही. पण आपल्या संस्थेमध्ये स्त्री पुरुष असा भेदभाव नाही आहे की जो खरा हिरिरीने किंवा मनापासून काम करतोय ना, तो हिरा उचलून त्याला मुकुटात ठेवला जातोय. ही पारख आहे, म्हणजे सुवर्णकार समाज सुवर्णाची पारख असणारा आहे, तसाच माणसाची पारख असणारा पण आहे.
हरिओम.
जो काही कार्यक्रम होता महिला महिला मंडळाचा, हळदी कुंकाचा, जो हरिओमचा, याच्यामध्ये सगळ्याच महिलांनी, सगळ्याच म्हणजे आमच्या समाजाच्या सगळ्या महिलांनी जो पुढाकार घेतलाय, जो सगळा आज आनंद उत्साह दाखवला आहे, हा असा कायम दाखवावा त्यांनी उत्साह. आणि असे अजून अजून आमचे काही काही कार्यक्रम होतील, उपक्रम होतील. प्रकाश भाऊंच्या कार्यकर्तेखाली, इतर कार्य कार्य करण्याच्या लोकांमध्ये, असं त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही आमचे असे हे कार्यक्रम होतील त्याच्यात आम्हाला अजून आनंद मिळेल मिळेल आणि असे छान छान नवनवे उपक्रम क्रम चालावे ही माझी सदिच्छा.
पुढे आपण काही कार्यक्रम आयोजित करू शकाल, यात काय काय असणार आहे पुढील येत्या काळात?
हो, नक्कीच. मी किरण दुसाने, उपाध्यक्ष, हरिओम सांस्कृतिक संस्था. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की संस्था आत्तापर्यंत पंचवीसशे मेळावे झालेच आहे. दोन हजार चार सालापासून संस्था स्थापन झालेली आहे. आत्तापर्यंत संस्थेने जे विविध कार्यक्रम घेतले त्याची गणना केलेली न बरी, कारण आमचा हा कार्यक्रम असतो भव्य आणि दिव्य, समाज उपयोगी. वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून दरवेळी साधारणपणे चारशे ते पाचशे लग्न जमतात, हे मला खूप अभिमानाने सांगावंसं वाटते. पुढील कार्यक्रम म्हणजे मार्चमध्ये आठ मार्च रोजी महिला दिन आहे. त्या महिला दिनाच्या निमित्ताने देखील आम्ही मोठा कार्यक्रम घेणार आहोत, फक्त महिलांकरता. महिलांकरता याच्याकरता महिला शक्ती, नारी शक्ती ही जी ऊर्जा आहे ही आमच्या आमच्या संस्थेमध्ये ठासून भरलेली आहे. आमच्या महिलेचे जे कार्यक्रम असतात ते अतिशय सर्व समाजाला एक वेगळं उत्तेजन देऊन देते, एक वेगळं त्याला म असं एनर्जी देते, जेणेकरून सर्व समाज अशा ठिकाणी एकत्र येतो आणि गुणागोविंदाने सर्व कार्यक्रम सादर करतो. आणि यामध्ये सर्व महिला देखील मोठ्या उत्साहाने भाग घेतात आणि ही सर्व वाखाणण्याजोगी गोष्ट आहे, ही मला आनंदाने सांगावीशी वाटते. धन्यवाद.
आज सुवर्णकार समाजचा आपण इथं होम मिनिस्टर काय कार्यक्रम आयोजित केला होता. सगळे समाज भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आपण अध्यक्ष आहात. यावर्षी आपण या कारकिर्दीत भरपूर कार्यक्रम होते, काय सांगाल?
यावर्षी पंचवीसावं आमचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे मेळाव्याचं. यावर्षी आमचा पंचवीसावा मेळावा झाला. त्यानिमित्त त्या त्या अनुषंगाने मला यावर्षी अध्यक्षपदाचा मान मिळाला. तर नवीन नवीन कार्यक्रम करण्याचं नियोजन चाललं होतं. यावर्षी आम्ही प्रथमच हळदीकुंकवाचा कार्यक्रम जो मोठ्या प्रमाणात घेतला, त्यात सगळ्यात होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित केला सकाळतर्फे. भूषण कापडणे यांनी आलं यांनी हा कार्यक्रम आम्हाला सहाय्य सहाय्य केलं आणि सगळ्या सर्व महिला भगिनी खूप खुश झाल्या की त्यांना पहिल्यांदा समाजामध्ये असं नाचण्याचं किंवा सगळ्यात मनमोकळं त्यांच्या कला दाखवण्याचा वगैरे हे, आणि खूप महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यात आमचे व्याई, आमचे खरोटी क्लासेस नित्यानंद ज्वेलर्स यांनी पण तीन मानाच्या पैठण्या त्यात ठेवल्या होत्या. पहिली पैठणी जवळजवळ साडेपाच हजाराची पहिली पैठणी होती, दुसरी साडेतीन हजाराची होती आणि तिसरी पैठणी ही ती दोन हजाराची होती. अशा या पैठण्या त्यांच्यातर्फे दिल्या आणि महिला वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि पुढच्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम अजून जल्लोषात साजरा करू अशी आम्ही सगळ्यांना ग्वाही देतो आणि सगळ्यांचे आभार मानतो की सगळ्यांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
यामध्ये किती विजेते झाले आणि बक्षिसाचं स्वरूप काय होतं?
जवळजवळ चार पैठणी आम्ही दिल्या. एक चॉकर, गळ्यातलं चॉकर एक दिला आहे दिले आपण. त्याच्यानंतर दोन सलवार कुर्ते दिलेले आहेत.
पाचशे रुपयाचं कुपन दिलं.
चांदी
चांदीचे कॉईन दहा पाय पैठणीचं
हा चांद चांदी कुपन, चांदी कॉईनचे कुपन आपण दिले. तेजस्वी ज्वेलर्स तर्फे एक चॉकर दिलाय आणि एक काही लक्ष्मी, एक एका पैठणी लक्ष्मी दिली चांदीची.
या कार्यक्रमा माध्यमातून काय संदेश द्याल समाजाला?
हरिओम संस्था एक सुवर्णकार समाजातली एक अशी संस्था आहे का ती अगदी लहान बाळापासून तर ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाचा विचार करणारी संस्था आहे. मग याच्यामध्ये हरिओम संस्था वधूवरांसाठी जसं योग्य आणि अनुरूप वधूवर शोधण्याचं काम करते, तसं दुसऱ्या बाजूला ज्येष्ठांसाठी आता त्यांनी कालच आयुष्यमान कार्डचं सुद्धा त्यांनी शिबिर राबवलं आणि कालच्या शिबिरामध्ये जवळपास साडेचारशे समाज बांधवांनी लाभ घेतला आणि साडे साडेचारशे मध्ये सर्वात मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ज्येष्ठ समाज बांधवांचा त्या ठिकाणी सहभाग होता. त्याचबरोबर महिलांना देखील त्यांनी दुर्लक्षित केलेलं नाहीये. आजचा जो हा कार्यक्रम होता हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा, ह्या कार्यक्रमाचे सर्व सूत्र त्यांनी महिला मंडळाकडे सुपूर्द केले होते आणि महिला मंडळाच्या आपल्या ज्या अध्यक्ष आहेत कीर्तिताई थोरात आणि संपूर्ण कार्यकारिणी त्यांनी अत्यंत सुंदररित्या हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे. आणि समाज बांधव ज्यावेळेस या कार्यक्रमातून बाहेर पडले, एक वेगळ्या ऊर्जेने बाहेर पडलेले आणि इथं आलेल्या प्रत्येक महिलेला असं वाटतंय की भविष्यामध्ये आम्ही सुद्धा हरिओम संस्थेचं सभासद व्हावं आणि या ठिकाणी हरिओमच्या माध्यमातून समाजाची सेवा करावी.
स्वातीताई जाधव यांनी यांनी तीन नंबरची जिंकली आहे. त्याच्यानंतर दोन दोन नंबरला होत्या त्या त्या पण वानखेडे अशा
पिंगळे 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 पूनम वानखेडे ताई होत्या दोन नंबरला.
पूनम पूनम पूनमताई वानखेडे यांनी जिंकली आहे आणि एक नंबरची पैठणी वानखेडेच आहे, सौ वानखेडेंनी थोडं.
पूनम वानखेडे
ज्या विजेता आहेत त्यांचे आपण जे टॉप म्हणतो आपण त्याच्यातले काय नाव सांगा?
चार चार नंबरची पैठणी आहे त्या सौ वानखेडे, अपूर्व वानखेडे यांनी जिंकलेली आहे चार नंबरची. तीन नंबरची पैठणी आपले काय पुन्हा पुन्हा नाही, त्यांनी दोन नंबरची दोन नंबर तीन नंबरची पैठणी जी आहे जाधव सर.
पूनम वानखेडे.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News bureau report, Nashik.